नमस्कार. माळशिरस जिल्हा सोलापूर येथील पोलीस स्टेशनच्या वतीनं आज आगामी सण म्हणजेच गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती तसेच महावीर जयंती आदी सण उत्सवाच्या अनुषंगाने माळशिरस पोलीस ठाणे हद्दीतील माळशिरस शहरातून प्रमुख मार्ग व चौकातून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी माळशिरस शहरातील प्रमुख आमिर हॉटेल चौक, हनुमान चौक, नगरपंचायत चौक, सराफ गल्ली तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक, माऊली चौक म्हणजेच साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, पोलीस स्टेशन चौक अशा प्रमुख मार्गावरून व चौकातून रूट मार्च काढण्यात आला. तसेच माळशिरस पोलीस स्टेशन समोरील मैदानावर दंगा काबू पथकाची रंगीत तालीम घेण्यात आली. सदर रूट मार्चमध्ये एकूण तीन पोलीस अधिकारी, वीस पोलीस अंमलदार, तीस होमगार्ड सहभागी झाले होते. सदर रूट मार्च व दंगा काबू पथकाची रंगीत तालीम सकाळी दहा वाजताच्या दरम्यान सुरू होऊन साडे अकरा वाजायच्या सुमारास संपन्न झाली. यावेळी राहुल मडावी, प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक, माळशिरस पोलीस स्टेशन, तसेच ए पी आय सुनील जानकर साहेब, P S I Swati Pawar madam आदी पोलीस अधिकारी सहभागी होते. आगामी सण उत्सवाच्या निमित्ताने माळशिरस शहरातून निघालेला पोलिसांचा हा रूट मार्च शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यास नक्कीच मदत करणारा ठरणार आहे, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. धन्यवाद.